माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूरला ऐतिहासिक वारसा असलेल्या भुईकोट किल्ल्यातील प्रसिद्ध बाळंतीण विहीरजवळची तटबंदी पावसाच्या पाण्याने फुगल्याने ढासळली. किल्ला पाहण्यासाठी आलेल्या योगीनाथ फुलारींच्या निदर्शनास ही घटना आली. या घटनेमुळे किल्ल्याच्या सुरक्षिततेवर आणि संरक्षणावर गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. किल्ला भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या अखत्यारीत असून सध्या काही भागामध्ये डागडुजीचे काम सुरू आहे. इतर अनेक ठिकाणी किल्ल्याचा भाग जीर्ण झाला, त्याची दुरुस्ती होणे गरजेचे असताना देखील त्याची दुरुस्ती झाली नाही. अनेक वर्षापासून ही तटबंदी फुगल्याने या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांनी सांगितले. किल्ल्यातील बाळंतीण विहिरीच्या बाजूची तटबंदी सुमारे पंधरा ते वीस फूट लांबीची असून तिचा काही भाग मोठ्या प्रमाणात कोसळला आहे. हा भाग बराच जुना असल्याने आणि नैसर्गिक झीज तसेच पावसाच्या पाण्यामुळे कमकुवत झाला. गेल्या काही दिवसांपासून परिसरामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे तटबंदीला तडे गेले व हे कोसळले गेले. योग्य वेळी डागडुजी न झाल्यामुळे हा भाग कोसळला असा सवाल नागरिकांच्या मनातून व्यक्त होत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.